अष्टविनायक सुधागड पाली शहरातील शिवसेनेची पारंपरिक मानाची दहीहंडी यावर्षी संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणारी दहीहंडी ठरणार आहे. एक नाही, दोन नाही, तर तीन लक्ष एक हजार एकशे अकरा रुपयांची सर्वात मोठी दहीहंडी उत्सव सोहळ्याचे आयोजन सुधागड तालुका शिवसेनेच्या वतीने सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अष्टविनायक पाली शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक पाली नगरपंचायत समोर शानदार आयोजन केले असून जिल्ह्यातील सर्व गोविंदा पथकांनी या शिवसेनेच्या मानाच्या व पारंपरिक दहीहंडीला हजेरी लावून सलामी द्यावी व नागरिकांनी मोठ्या संख्येने या चित्तथरारक सोहळ्याला उपस्थित राहावे व गोविंदा पथकांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन शिवसेनेच्या वतीने करण्यात आले आहे.
बाळासाहेबांच्या शिवसेनेची सालाबादप्रमाणे हंडी पाली या नगरीत आम्ही लावत आहोत. सर्व आमचा ग्रुप आहे. तालुका अध्यक्षाने आज आमची मिटिंग घेतली की आपले सालाबादप्रमाणे आपण एक लाख अकरा हजाराची लावतो. यंदा आम्ही तीन लाख एक हजार अकरा रुपयाची आम्ही दहीहंडी लावत आहोत आणि त्या दहीहंडीसाठी आमच्या सर्वांमते आम्ही सर्वांनी खारीचा वाटा खर्च करून आम्ही लावत आहोत. कुणी एकाची हंडी नाही, ही सर्वांची हंडी आहे. काही जण म्हणतात की मी लावतो म्हणून, आम्ही मी नाही, आम्ही आहोत. आम्ही सर्व सर्व ग्रुप तालुका आहे आमच्या तालुका संघटनेने ही हंडी लावलेली आहे आणि सर्वांचं ह्यात योगदान आणि श्रमदान आहे. पूर्वी सुद्धा आम्हीच हंडी लावत होतो, कोणाचा एकाचा योगदान नव्हता. आमची हंडी ही सर्वांची आहे आणि आमच्या पाठी म- आमदार महेंद्र शेठ दलवी तसेच भरत शेठ गोगावले आणि महेंद्र थोरवे हे पाठीशी असल्यामुळे आम्ही इथं कुठल्याही प्रकारचे कमी पडणार नाही याची आम्ही सर्वांना सांगत आहोत आणि आमची हंडी आम्ही जोरदार करणार याची तुम्हाला ग्वाही देतो आणि सर्वांनी सर्वांनी सर्व पथक घेऊन आमच्या हंडीला उपस्थित राहावे एवढी आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादप्रमाणे यंदाही दहीहंडीसाठी आम्ही तीन लाख एक हजार एकशे अकरा रुपयाची दहीहंडी ठेवत आहोत. सालाबादप्रमाणे शिवसेनेची दहीहंडी अं, छत्रपती संभाजी महाराज चौक अं, नगरपालिकेच्या समोर आम्ही ठेवत आहोत.